आजच्या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं खरं तर आपल्या akole विधानसभा मतदारसंघातील, akole तालुक्यातील आणि पठार भागातील काही महत्त्वाच्या गावांतील काही प्रमुख कार्यकर्त्यांना काल उशीर आम्ही निरोप दिले आणि आपण नेहमी सातत्यानं जेव्हा जेव्हा आम्ही आपल्याला निमंत्रित करू, जेव्हा जेव्हा आवाज देऊ तेव्हा आपण सर्वजण अत्यंत मोठ्या संख्येनं उपस्थित राहतात, आम्हाला मदत करतात. त्याच अनुषंगानं काल देखील आपल्या सर्वांना निरोप दिले आणि अत्यंत मोठ्या संख्येनं प्रत्येक गाव गावातील वाडी वस्तीवरील प्रमुख कार्यकर्ते मंडळी आपण सर्वजण या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून सरचे स्वागत करतो, अभिनंदन करतो. आज आपल्या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं शिवसेनेचे नेते आदरणीय मोरे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आपलं देखील मनापासून सरचे स्वागत करतो. मुद्दा म्हणून आपल्याला मदत करण्यासाठी आणि ज्यांच्या खरं तर ज्यांच्या आग्रहास्तव आपण जो काही आजचा निर्णय घेतोय तो ज्यांच्या पुढाकारातून आपण या ठिकाणी हा निर्णय घेण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलो, ते आपल्या जिल्हा परिषदेचे बांधकाम समितीचे सभापती आदरणीय कैलासभाऊ वाकचौरे, जिल्हा परिषदेचे सदस्य जालेंद्रभाऊ वाकचौरे आणि दुसऱ्या जिल्हा परिषदेच्या सदस्य आदरणीय सुषमाताई दराडे, बाकी आपल्या akole तालुक्यातील सर्व पत्रकार बंधू आणि भगिनी, आपल्या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं मी कोणाचं नामोल्लेख करत नाही, परंतु सर्व प्रमुख कार्यकर्ते मंडळी या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहे. गेली दहा पंधरा वर्ष आपण या तालुक्यामध्ये राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना जी काही प्रमुख मान्यवर मंडळी आपल्याला या ठिकाणी जोडली गेलेली आहे ते सर्व प्रमुख कार्यकर्ते या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहे. आपलं सर्वांचं परत एकदा मनापासून सरचे स्वागत करतो, अभिनंदन करतो. मित्रांनो, लोकसभेची निवडणूक, त्या निवडणुकीला आपण सर्वजण सामोरे जातोय. एक पाच सहा दिवस या निवडणुकीला या निमित्तानं खरं तर शिल्लक राहिलेली आहे आणि म्हणून आपण एक सुजाण नागरिक म्हणून आपल्याला एक महत्वाची जबाबदारी या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांना या ठिकाणी पार पाडायची आहे. खरं तर आपल्या पत्रकार परिषदेला आणि आपली भूमिका जाहीर करायला थोडासा उशीर झाला. त्याचं कारण होतं का आपले शरणखेलचे सरपंच दीपक पथवे यांचा विवाह सोहळा होता आणि आपण सर्वजण त्या विवाह सोहळ्याच्या निमित्तानं थोडंसं बिझी होतो. हा महिना लग्न तिथींचा हा महिना असल्यामुळं आपल्याला बाकीचे पण काही सुखदुःखाचे कार्यक्रम होते आणि म्हणून थोडासा आपल्याला या लोकसभेसंदर्भातली आपली भूमिका जाहीर करायला आपल्याला उशीर झाला. आपण सर्वजण संभ्रम अवस्थेमध्ये होता की आपल्याला काय करायचंय, कोणासोबत जायचंय, नक्की कोणाला मदत करायची, असं सगळ्यांच्या मनामध्ये एक शंका होती आणि म्हणून ती आज आपण या निमित्ताने जाहीर करण्याच्या दृष्टीनं एक छोटे खाणी ही पत्रकार परिषद आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे. खरं तर जालेंद्र भाऊ, कैलास भाऊ आम्हाला थोडंसं वाटलं होतं की आम्ही पंधरा वीस जणांमध्येच ही पत्रकार परिषद आम्ही या ठिकाणी प- करू, परंतु तुमच्या सर्वांच्या प्रेमापोटी असंख्य असे कार्यकर्ते मंडळी या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित राहिली. मी तुम्हाला एक गोष्टीची खात्री देतो की आपल्या akole तालुक्यातल्या राजकारणामध्ये आतापर्यंत अनेक पत्रकार परिषदा झाल्या असतील, परंतु आजची जी काही पत्रकार परिषद होती ही मला वाटतं आगळी वेगळी आणि अत्यंत मोठ्या ताकदीची पत्रकार परिषद या निमित्ताने होते. त्याचं कारण की आपण सर्वजण अत्यंत मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहे. आणि म्हणून मित्रांनो, आज व्यासपीठावर शिवसेनेचे काही लोक आहेत, भारतीय जनता पार्टीचे आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे काही प्रमुख कार्यकर्ते मंडळी या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहे. खरं तर आपल्या सर्वांसमोर एक प्रचंड मोठा पेच निर्माण झाला होता की आपण कोणाबरोबर जायचं, कोणाला मदत करायची, परंतु आपण देखील सुद्धा फुल टाइम या तालुक्याच्या राजकारणामध्ये आपण सातत्यानं काम करत आलेली आपण सगळे मंडळी आहे. आणि म्हणून लोकांची कुणकुण, लोकांमध्ये जी काही रोज जी काही चर्चा चालते ती आपण सर्वांनी त्या गोष्टीचा आपण कानोसा घेतलेला आहे. आणि म्हणून आपण <clears throat> अशाच माणसाबरोबर राहायचं आहे का तो माणूस किमान उद्या आपण मदत केल्यानंतर तो निवडून आपल्याला सर्वांना आणायचं आणि तो निवडून येणार आहे. आणि म्हणून दोन तीन दिवसामध्ये आता लोकसभेचं चित्र स्पष्ट होणार आहे. तेरा तारखेला आपल्याला सर्वांना या ठिकाणी मदत करायची आहे. आणि म्हणून महायुतीचे जे काही उमेदवार आहे, सलग दोन पंचवार्षिक आपल्याला या मतदारसंघामध्ये ज्यांचं प्रतिनिधित्व आपल्याला या ठिकाणी आपल्याला करायला मिळालं, ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वांनी काम केलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून काही का होईना थोडेफार प्रमाणामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये आपल्या सर्वांचे विकास कामं करण्याच्या दृष्टीनं ज्यांचा हातभार आपल्या सर्वांना लागलेला आहे. आणि म्हणून पक्ष म्हणून नाहीत पण व्यक्ती म्हणून आपण त्यांना मदत करण्याचा निर्णय आपण सर्वांनी घेतलेला आहे. अर्थात हे सगळं करण्याच्या माध्यमातून कैलासभाऊ असतील, बाजीराव शेठ दराडे असतील आणि जालेंद्रभाऊ वाकचौरे असतील, पाठीमाग आपले महेशभाऊ देशमुख या ठिकाणी बसलेले आहे. या सर्वांचा आग्रह होता का तुम्हाला कोणाला ना कोणाला मदत तुम्ही भविष्यात करणारच आहात, परंतु आमच्या विनंतीला मान द्या आणि एक चांगल्या माणसाला जर तुम्ही जर मदत जर केली तर तुमच्या मदतीनं या मतदारसंघामध्ये परत एक चांगल्या प्रकारचा एक माणूस आपण सर्वजण निवडून देशाल, असा सर्व त्यांचा एक चांगल्या प्रकारचा आग्रह होता. आणि म्हणून आपले पण काही कमिटमेंट त्यांच्याबरोबर ठरलेलं आहे की आपण ज्याला मदत करणार आहे त्यानं ह्या तालुक्यामध्ये प्रत्येक वाडी वस्तीमध्ये प्रत्येक गावामध्ये एक चांगल्या प्रकारची विकास कामं या निमित्तानं केली पाहिजे. आणि म्हणून पत्रकार या ठिकाणी साक्षीला आहे, आपल्या प्रत्येक गावातील प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत, प्रत्येक वाडी वस्तीवरतील काही प्रमुख मान्यवर मंडळी या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहे. आपल्या सर्वांच्या साक्षीनं जालेंद्र भाऊ वाकचौरे असतील, कैलास भाऊ असतील, मोरे साहेब आहेत, सुषमाताई दराडे आहेत, या सर्वांच्या साक्षीनं आपल्या सर्वांना एक मनापासून एक चांगल्या प्रकारची विनंती करतो.
की महायुतीचे उमेदवार दोनदा ह्या मतदारसंघामध्ये खासदारकीचं ज्यांनी प्रतिनिधित्व या ठिकाणी केलं, सदाशिवराव लोखंडे साहेब यांना आम्ही सर्वांच्या वतीनं एक चांगल्या प्रकारचा पाठिंबा या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी जाहीर करतो. आमच्या सर्व गावातील प्रमुख कार्यकर्ते मंडळ या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहे. आम्ही नुसतं इतरांसारखं बोलून आम्ही घरी बसणार नाही. आम्ही ज्यांच्या ज्यांच्याबरोबर गेलो, ज्यांना ज्यांना मदत केली त्यांनी गुलाल घेऊनच ते त्यांच्या घरी गेलेले आहे. आणि म्हणून व्यासपीठावर जी लोक बसलेली आहे, आम्ही खात्रीशीर सांगतो, प्रामाणिकपणे सांगतो, मीडिया पण या ठिकाणी बसलेली आहे, परंतु सुरुवातीच्या टप्प्यामध्ये खरं तर आम्ही सर्वजण भाऊसाहेब वाकचौरेंना आम्ही मदत करणार होतो, परंतु दुर्दैवानं त्या माणसाला संधीचं सोनं करता आलं नाही. सुरुवातीला जेव्हा त्यांच्याबद्दलचं एक चांगल्या प्रकारचं वातावरण होतं, त्यांना निवडणुकीमध्ये काय मॅनेजमेंट, काय गोष्टी लोकांपर्यंत जाऊन काय गोष्टी ज्या करायच्या असतात जालिंदर भाऊ, त्या करता आल्या नाही. आणि म्हणून स्वतःला गरज नसल्यासारखा अशा प्रकारचा तो माणूस वागत असल्यामुळं जे काही लोकप्रियता मतदारसंघामध्ये त्यांची निर्माण झाली होती ती त्यांना टिकवता आली नाही. आणि म्हणून शेवटी शेवटी आता निवडणूक अत्यंत टप्प्यात आली, तर तो आता लोखंडे साहेबांना आम्ही सर्वजण मदत करण्याचा आम्ही सर्वांनी निर्णय घेतलेला आहे. त्याचं कारण मित्रांनो, वाकचौरे खासदार जर झाले तर नुसतं संसद भवनामध्ये जाऊन बाकडे वाजवण्यापुरतं ते मर्यादित राहतील, परंतु लोखंडे साहेबांना जर आपण जर खासदार जर केलं तर मला वाटतं या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये कदाचित मंत्रीपद सुद्धा त्या माणसाला येऊ शकतं. अशा प्रकारची संधी तिसऱ्यांदा खासदार झाल्यानंतर त्यांना येऊ शकते. आणि म्हणून तीन वेळा दोन वेळा खासदार होऊन सुद्धा हा माणूस जमिनीवर आहे, माणसांमध्ये आहे, कोणत्या प्रकारचा मोठेपणा नाही. परंतु वाकचौरे साहेबांच्या डोक्यात हवा गेली, आता जणू काय मी खासदारच होणार अशा प्रकारचा मीपणा त्यांच्या डोक्यात गेल्यामुळं थोडंसं त्यांना गरज नसल्यासारखं ते सध्या मतदारसंघामध्ये फिरताय. त्यांच्याबरोबर जी काही लोक काम करताय त्यांच्या मागे जनमत नसल्यामुळं तर त्यांना ह्या मतदारसंघामध्ये कोणत्या प्रकारच्या जनाधार आपल्या सर्वांना दिसून येत नाही. आणि म्हणून प्रामाणिकपणे सांगतो, खास वाकचौरे साहेब खासदार व्हावेत या तालुक्यातल्या जनतेची इच्छा होती, परंतु दुर्दैवानं त्यांनी ती गमावली. आपल्या सर्वांचा प्लस पॉइंट आहे का लोखंडे साहेबांना आपण का मदत करतोय, का इथं या मतदारसंघामध्ये अजितदादांची फार मोठी मदत लोखंडे साहेबांना होतीये. गायकर साहेब आहेत, कैलासभाऊ वाकचौरे त्यांना त्या निमित्तानं मदत करताय. इकडे जालिंदर भाऊ भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून एक चांगली प्रचंड मोठी मदत लोखंडे साहेबांना त्या ठिकाणी करताय. म्हणजे थोडक्यात सांगायचं जर म्हटलं तर एका बाजूला पिचड साहेब लोखंडे साहेबांबरोबर आहेत, दुसऱ्या बाजूला या तालुक्याचे आमदार डॉक्टर किरणजी लहामटे त्यांचा सर्व कार्यकर्त्यांची फळी लोखंडे साहेबांबरोबर आहे, आणि दुसऱ्या बाजूला बाजीराव शेठ दराडे असतील त्यांचा सर्व कार्यकर्त्यांची फळी लोखंडे साहेबांबरोबर आहे. गायकर साहेबांची एक प्रचंड मोठी ताकद या तालुक्यामध्ये लोखंडे साहेबांना निवडून आणण्यासाठी या ठिकाणी मदत करते. आणि एक चौथी ताकद आपल्या सर्वांच्या माध्यमातून आज आजपासून लोखंडे साहेबांच्या मदतीसाठी आपण सर्वजण काम करणार आहे. आणि म्हणून मला एक खात्री आहे की ह्या तालुक्यामध्ये जर ह्या चार पाच जणांनी एक चांगल्या प्रकारचं जर काम जर केलं तर आपल्या तालुक्यामध्ये जालिंदर भाऊ लोखंडे साहेबांना एक लाख पंधरा ते वीस हजाराचं मताधिक्य आपल्या तालुक्यातून मिळू शकतं. आणि परत एकदा काही केलं आणि कसंही केलं तरी या मतदारसंघामध्ये लोखंडे साहेब पुन्हा या ठिकाणी खासदार होणार आहे. आणि म्हणून त्या दृष्टीने आपण सर्वजण त्यांना मदत करण्याचा आपण सर्वांनी निर्णय घेतलेला आहे. त्यांना मदत करण्याचे जे काही आपले सर्वांची जी काही भूमिका आहे, आपली सर्वांची जी काही अपेक्षा आहे की या महाराष्ट्रामध्ये, भारत देशामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार त्या ठिकाणी येणार आहे. नरेंद्रजी मोदी, आपण किती प्रयत्न केले, किती विरोध केला, किती आपण निगेटिव्ह भूमिका जरी मांडली तर पुन्हा एकदा नरेंद्रजी मोदी या देशाचे पंतप्रधान होणार आहे. आणि म्हणून आपल्या तालुक्यातले काही महत्त्वाच्या प्रश्नांसंदर्भात या सर्व कार्यकर्त्यांना आपण घेऊन एक चांगल्या प्रकारची मीटिंग त्या ठिकाणी केली आणि काही महत्त्वाचे प्रश्न आपण खासदार साहेबांकडे मांडलेले की आतापर्यंत जे काही प्रलंबित आहे, आपण सर्वजण स्वप्न पाहतोय की आपल्या तालुक्यामध्ये पर्यटन वाढवण्यासाठी, बाहेरचे लोक आपल्या तालुक्यामध्ये येण्यासाठी तोरण किरण फुटली पाहिजे, देवीचा घाट फुटला पाहिजे. पण ही सगळी प्रश्न केंद्र शासनाच्या निगडीत असल्यामुळं शेवटी जो माणूस केंद्रात जाणार आहे तोच माणूस हे सगळे प्रश्न सोडू शकतो. आणि म्हणून केंद्राच्या शासनाच्या माध्यमातून एक महत्त्वाचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी खासदार लोखंडे साहेबांना आपण मदत करून त्यांना तिथं पाठवणार आहे. या तालुक्यातले अनेक महत्त्वाचे प्रश्न लोखंडे साहेबांच्या माध्यमातून आपण सोडवून घेणार आहे. दुसरी गोष्ट, ही निवडणूक तालुक्याची नाही, ही निवडणूक जिल्ह्याची नाही, ही निवडणूक ह्या देशाची आहे. आणि म्हणून दहशतवाद्यांच्या हल्ल्यापासून आपला देश कोण सुरक्षित ठेवू शकतं तर ते फक्त नरेंद्रजी मोदी साहेब हेच ठेवू शकतात. आणि म्हणून त्याची जाणीव आपल्या सर्वांना आहे. म्हणून या देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीनं जर कोण चांगल्या प्रकारचं नेतृत्व करू शकतं तर ते मला वाटतं आदरणीय मोदी साहेब करू शकतात. आणि म्हणून मोदी साहेबांना या देशाचं नेतृत्व करण्याची संधी देण्याच्या दृष्टीनं आपण लोखंडे साहेबांना मदत केली पाहिजे, त्यांना खासदार म्हणून त्या सभागृहामध्ये आपण सर्वांनी पाठवलं पाहिजे. आणि म्हणून त्यांना पाठिंबा देण्याच्या दृष्टीनं आपण ही आज या ठिकाणी पत्रकार परिषद या ठिकाणी आपण ही आयोजित केलेली आहे. थोडीशी नाराजी भारतीय जनता पार्टीबद्दल काही आपल्या सर्वांची आहे, त्याच्यामध्ये मग शेतकऱ्यांसंदर्भातले काही चुकीचे धोरणं आहेत म्हणून लोक नाराज आहे. आदिवासी समाजाच्या विरोधामध्ये काही थोडेसे भारतीय जनता पार्टीचे काही भूमिका असल्यामुळं या मतदारसंघातील आणि महाराष्ट्रातील काही आदिवासी समाज भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये काही ठिकाणी काम करताना आपण सर्वजण पाहतोय. परंतु मित्रांनो, आपलं जे काही आरक्षण धोक्यात, आपण म्हणतो आपलं आरक्षण धोक्यात येणार आहे, धोक्यात येणार आहे. एका बाजूला आपण रस्त्यावर उतरून आपल्या आदिवासी समाजाचं आपण रक्षण करतो, परंतु तोच जर खासदार आपल्या विचाराचा जर जाऊन त्या सभागृहामध्ये जर बसला तर तिथं जे काही चुकीचे निर्णय आपल्या शेतकऱ्यांसंदर्भात, आदिवासींसंदर्भात जे काही होणार आहे ते थांबवण्याचं काम मला वाटतं आपला खासदार हे करू शकतो. आणि म्हणून सभागृहाची जी काही लढाई आहे ती आपण रस्त्यावर उतरून ती लढू, परंतु सभागृहामध्ये जे काही चुकीचे निर्णय आपल्या विरोधात होतील ते निर्णय थांबवण्यासाठी आपल्या आपल्या विचाराचा खासदार आपल्याला जर संसद भवनामध्ये दिल्लीमध्ये जर पाठवला तर त्यांची एक त्या ठिकाणी मदत होऊ शकते. आणि म्हणून क्लिअर कट आपण खासदार लोखंडे साहेबांना सांगितलेलं आहे, जेव्हा जेव्हा शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये दिल्लीच्या संसद भवनामध्ये काही निर्णय होतील तेव्हा तुम्ही सगळं बाजूला ठेवा आणि शेतकऱ्यांसंदर्भात त्या ठिकाणी चांगली भूमिका घ्या, त्यांना विरोध विरोध करा आणि शेतकऱ्यांना एक चांगल्या प्रकारचा न्याय त्या निमित्तानं मिळवून देणार असाल तर आम्ही तुमच्यावर राहू. दुसऱ्या बाजूला या भारत देशामध्ये भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये आदिवासी समाजाची एक प्रतिमा तयार झालेली आहे. आदिवासी समाज आज उघड्या मनानं मोठ्या ताकदीनं एकत्र जर आला तर म्हणतो आम्ही कोणत्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीला मी मदत करणार नाही. त्याचं कारण की आदिवासी समाजाचं आरक्षण, आदिवासी समाजामध्ये विरोधामध्ये जे काही घेतलेले जे काही निर्णय ते निर्णय सातत्यानं जनहिताच्या विरोधात गेल्यामुळं काही लोक त्या निमित्तानं विरोधात जात आहे. आणि म्हणून खासदार लोखंडे साहेबांना आम्ही ह्या निमित्तानं विनंती केलेली की जेव्हा जेव्हा या महाराष्ट्रातल्या आदिवासी समाजाच्या विरोधामध्ये काही सभागृहामध्ये निर्णय होतील तेव्हा त्याला तुम्ही विरोध करा आणि या भार महाराष्ट्रातल्या आदिवासींच्या बाजूनं एक खंबीरपणानं जर तुम्ही उभे राहणार असाल तर आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ. या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसंदर्भात जर काही चुकीचे निर्णय जर दिल्लीच्या संसद भवनामध्ये जर झाले तर त्या ठिकाणी तुम्ही विरोध करायचा आणि एक चांगल्या प्रकारची मदत आमच्या सर्वांना, सर्वसामान्य नागरिकांना जर आपल्या माध्यमातून जर या ठिकाणी करता आली तर तो निर्णय आपण सर्वांनी घ्यायचा. एक अशा प्रकारचे केंद्र शासनाच्या स्तरावर एक चांगल्या प्रकारचे निर्णय, चांगल्या प्रकारची मीटिंग आपल्या सर्वांची या ठिकाणी झालेली आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी निर्णय घेतलेला आहे मित्रांनो की लोखंडे साहेबांना आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये परत एकदा निवडून आणायचंय. त्याचं कारण हा माणूस निवडून गेल्यानंतर सरकारमध्ये सहभागी होणार आहे. दुसरा माणूस जर आपण निवडून जर दिला तर तो सरकारमध्ये जाणार नाही. नुसतं तिथं जाऊन वेगवेगळ्या गप्पा मारण्यापेक्षा शेवटी कामं पण महत्वाची आहे. आणि म्हणून या मतदारसंघातील काही महत्वाची कामं मार्गी लावण्यासाठी लोखंडे साहेबांना अख्खा तालुका एका बाजूला मदत करतोय. आणि म्हणून आपण थोडंसं वेगळी भूमिका घेऊन आपण सक्सेस होणार नाही. भविष्याच्या राजकारणाच्या दृष्टीने देखील सुद्धा एक आपल्या बाबतीमध्ये सुद्धा ही लोक आपल्याला भविष्यामध्ये चांगल्या प्रकारची मदत करणार आहे. आणि म्हणून आज लोकसभेला सामोरे जात असताना आपण सर्वांनी एक चांगल्या प्रकारचा निर्णय घेतलेला आहे. शिवसेनेचे अधिकृत उमेदवार सदाशिवरावजी लोखंडे साहेब आपल्या समोर उमेदवार म्हणून या ठिकाणी आहेत. एक पाच सहा दिवसच बाकी आपल्याला त्यांना मदत करण्यासाठी. आपले सर्वांची कुणकुण, आपल्या सर्वांची कुजबूज आम्हाला माहिती आहे. आतापर्यंत ह्या मिनिटापर्यंत देखील सुद्धा लोक ह्या मतदारसंघामध्ये भाऊसाहेब वाकचौरे यांचं नाव काही प्रमाणामध्ये जालिंदर भाऊ घेता, ही वस्तुस्थिती आपण नाकारता कामा नये. परंतु मित्रांनो, दोनदा माणूस हा खासदार झालाय तरी सुद्धा त्याला लोकांची गरज आहे. भाऊसाहेब वाकचौरे एकदाच खासदार झालाय, परंतु त्याला आता कोणत्या प्रकारची लोकांची गरज राहिली नाही, अशा प्रकारचं हा माणूस वागतोय. आणि म्हणून उद्या उद्या आपल्याला जो माणूस निवडून द्यायचा आहे त्याला लोकांची गरज राहिली पाहिजे, लोकांची गरज निर्माण झाली पाहिजे. आणि म्हणून मला वाटतं सदाशिवरावजी लोखंडे साहेब या आपल्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी चांगलं काम करतील अशी आपल्या सर्वांना अपेक्षा आहे. माणूस किती मोठा जर झाला तर शेवटी तो माणूस जमिनीवर आहे, अशा प्रकारची एक प्रतिमा लोखंडे साहेबांच्या निमित्ताने तयार झालेली आहे. आणि म्हणून शेवटी एक माणूस म्हणून, व्यक्ती म्हणून लोखंडे साहेबांची प्रतिमा चांगली आहे. भले एखाद्या गाव गावामध्ये त्यांनी काम केलं नसेल, परंतु कोणाला उपद्रवी अशा प्रकारचं मूल्य लोखंडे साहेबांकडून कधी झालेलं नाही, हे आपण सर्वजण आतापर्यंत पाहत आलेलो आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांची मर्यादा आहे. या तालुक्यामध्ये काही निर्णय जालिंद्र भाऊ, कैलास भाऊ लोकांना मोरे साहेब पटलेले नाहीयेत. आम्ही सर्वजण विधानसभेची तयारी करणारे आम्ही सगळी माणसं आहे. एका बाजूला पिचड साहेब लोखंडे साहेबांना मदत करताय, दुसऱ्या बाजूला लहामटे साहेब लोखंडे साहेबांना मदत करताय, तिसऱ्या बाजूला आता आम्ही लोखंडे साहेबांना या ठिकाणी मदत करतोय. या तालुक्यातली सगळी जनता लोखंडे साहेबांना जरी मतदान करत असली, परंतु आम्ही पिचड साहेब, बाकीची इतर जे काही आम्ही इच्छुक उमेदवार आहे, बाकी आम्ही एकत्र लहामटे असेल, आम्ही असेल, बाकी भांगरे कुटुंब असेल, आम्ही एकत्र आलेल्या लोकांना मान्य आहे, परंतु पिचड साहेब आणि आम्ही सगळे एकत्र आलेला या तालुक्यातल्या जनतेला कधी मान्य होणार नाही. आणि म्हणून जरी आम्ही तुमच्यावर असलो, परंतु जिथं पिचड साहेब राहतील, आमची त्यांची काही दुश्मनी नाहीये, परंतु लोकांना हे मान्य नाही. आणि म्हणून उद्या ह्या चार पाच दिवसामध्ये ज्या ज्या व्यासपीठावर पिचड साहेब येतील लोखंडे साहेबांना मदत करायला, त्या त्या व्यासपीठावर आम्हाला येता येणार नाही, ही आमची थोडीशी अडचण आहे. त्यांनी त्यांच्या पद्धतीने लोखंडे साहेबांना मदत करावी. लहामटे साहेबांनी लोखंडे साहेबांना मताधिक्य देण्याच्या दृष्टीनं चांगल्या प्रकारचे प्रयत्न करावे. तिसऱ्या बाजूला आमच्यामध्ये आता उमेदवार राहिल्या बाजूला पिचड साहेब किती मतं लोखंडे साहेबाला टाकताय, लहामटे साहेब लोखंडे साहेबाला किती मतं मतं टाकताय आणि आमची सगळी यंत्रणा लोखंडे साहेबाला किती मतं मिळवून देताय, अशा प्रकारची स्पर्धा आमच्यामध्ये या ठिकाणी लागलेली आहे. आणि म्हणून आमच्या दृष्टीनं आता उमेदवार महत्वाचा तर आहेच आहे, परंतु आमच्या दृष्टीनं आमच्या तिघांमध्ये किसमे है कितना दम अशा प्रकारची परिस्थिती आता आमच्या सर्वांच्या ठिकाणी झालेली आहे. आणि म्हणून आमच्यासाठी आमची प्रतिष्ठा महत्वाची आहे. आणि म्हणून आम्ही सर्वात जास्त ताकदीनं लोखंडे साहेबांना कशी मदत करता येईल अशा प्रकारचे प्रयत्न आम्ही सर्वजण करतोय. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जालिंदर भाऊ या ठिकाणी उपस्थित आहे. इकडं गायकर साहेबांच्या माध्यमातून कैलास भाऊ या ठिकाणी उपस्थित आहे, शिवसेनेच्या माध्यमातून मोरे साहेब आहेत, दराडेताई आहेत, महेश भाऊ आहे. तुमच्या सर्वांच्या साक्षीनं प्रामाणिकपणाने मी या ठिकाणी सांगतो, आम्ही छक्के पंजे खेळणारे आम्ही माणसं नाही. ज्याच्यावर राहिलो त्याला आम्ही चांगल्या प्रकारची मदत करतो. मला एक विनंती आपल्या सर्वांना करायची आहे, जालेंद्र भाऊ तुम्ही ज्यांच्या बरोबर आहे त्यांना सांगा तुम्ही प्रामाणिक मदत करा. लहामटे साहेब ज्यांना मदत करताय त्यांना आपण निरोप देऊ, तुम्ही प्रामाणिक मदत करा. आपण कैलास भाऊ गाय गायकर साहेब आपण सर्वजण सोबत राहू. जर प्रामाणिकपणानं या चार पाच लोकांनी पोखरकर साहेब जर या लोखंडे साहेबांना जर प्रामाणिकपणा जर मदत जर केली तर माझा विश्वास सांगतो, खात्रीशीर सांगतो, या तालुक्यामध्ये akole विधानसभा मतदारसंघामध्ये लोखंडे साहेबांना एक लाख ते पंधरा ते वीस हजाराचं मताधिक्य आपण सर्वजण लोखंडे साहेबांना देऊ. आणि जर akole तालुक्यामध्ये एक लाख पंधरा ते वीस हजार मतं जर लोखंडे साहेबांना जर पटली तर पडली तर ते लीड शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये कुठंच तुटणार नाही. मोठ्या फरकानं लोखंडे साहेबांचा विजय या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये होईल. आणि म्हणून आपण सर्वजण ते करण्याच्या दृष्टीनं आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करू. कोण किती मदत करतंय आम्हाला माहित नाही. कालपर्यंत पिचड साहेब सुद्धा लोखंडे साहेबांबरोबर होते, लहामटे साहेब सुद्धा पिच लोखंडे साहेबांबरोबर होते, गायकर साहेब आहेत, दराडे साहेब, ही सगळी लोक असून देखील सुद्धा ह्या मिनिटापर्यंत ह्या मतदारसंघातली जनता अजून देखील सुद्धा काही ना प्रमाणामध्ये वाकचौरे साहेबांचं नाव घेते. पण तो खात्रीशीर सांगतो, आजची प्रेस संपू द्या, उद्यापासून या मतदारसंघामध्ये लोखंडे साहेब एक नंबरला राहतील अशा प्रकारची व्यवस्था आम्ही सर्व कार्यकर्ते या निमित्तानं करू. आमचे कार्यकर्ते जरी मोठे नसले, आमचे कार्यकर्ते जरी फाटके तुटके असले, पण तो इथं जी लोक बसलेली आहे या प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये एक प्रचंड मोठा जनाधार आहे, प्रचंड मोठी मत मतांची संख्या आहे. आणि म्हणून आमच्या पद्धतीनं आम्ही एक चांगल्या प्रकारची ताकद या मतदारसंघामध्ये उभी करतोय. लोखंडे साहेबांना आम्ही एक चांगल्या प्रकारचं मताधिक्य ह्या निमित्तानं आम्ही मिळवून देणार आहे. या ठिकाणी जी काही कार्यकर्ते मंडळ या ठिकाणी आलेली आहे, मला आपल्या सर्वांना एक गोष्ट प्रामाणिकपणाने मित्रांनो आपल्याला सांगायचं आहे की ह्या मतदारसंघाचा काय महत्वाचा आढावा एका महाराष्ट्रातल्या, मी नाव सांगणार नाही, परंतु महाराष्ट्रातल्या एका मोठ्या माणसानं या ठिकाणी आढावा घेतला आणि त्यांच्या समोर अहवाल थोडासा वेगळ्या पद्धतीचा आल्यामुळं आपल्याला त्या माणसानं आपल्याला आग्रह केलेला आहे की तुम्ही काही करा, तुमचे सगळ्यांचे हेवे दावे बाजूला ठेवा, परंतु आपल्याला कोणत्या परिस्थितीमध्ये लोखंडे साहेबांना निवडून आणायचंय. आपण जी काही मदत आता लोखंडे साहेबांना जी काही करणार आहे त्याचा फायदा आपल्याला उद्या भविष्यामध्ये कामांच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी करणार आहे. आमदार जर झाला तर कैलास भाऊ एखादं विकास काम खालच्या भागामध्ये आपण सुरुवातीला करतो, मग एखादा माणूस खासदार झाला तर जालंधर भाऊ एखादं मोठं विकास काम आपण खालच्याच भागामध्ये करतो, परंतु वरच्या आदिवासी दुर्गम भागामध्ये आपण थोडंसं दुर्लक्ष आपल्या सर्व पुढाऱ्यांकडून, नेते मंडळाकडून होतं. आणि म्हणून तुम्हाला सर्वांना खात्री देतो, लोखंडे साहेब जर खासदार जर झाले तर पहिलं काम घाटघरला आपण करू, दुसरं काम आपण पटाकिलेला करू आणि तिसरं काम विकास काम आपण बिताक्याला करू, चौथं काम आपण अकलापूरच्या आभाळ वाढील करू, अशा प्रकारचे एक चांगल्या प्रकारचं एक धोरण आपण या निमित्तानं करू. आणि म्हणून एक चांगल्या प्रकारची प्रांजळपणानं आपण लोखंडे साहेबांना आपण आग्रह केलेला आहे, विनंती केलेली आहे की आम्ही कोणत्याही प्रकारचा अपेक्षा न ठेवता आम्ही या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही तुम्हाला मदत करण्यासाठी आम्ही निर्णय घेतलेला आहे. पण उद्या जेव्हा तुम्ही खासदार होणार आहे तेव्हा विकास कामांच्या माध्यमातून तुम्हाला ह्या मतदारसंघामध्ये एक चांगल्या प्रकारची कामं या निमित्तानं करावे लागतील. आणि म्हणून तो शब्द, ती विनंती त्यांनी मान्य केलेली आहे. आणि म्हणून लोखंडे साहेब आतापर्यंत आपले सर्वांची बोंब होती, सर्वांचं म्हणणं होतं का मतदारसंघामध्ये कोणकोणत्याही गावामध्ये काही प्रमाणामध्ये आले नाही, परंतु आपण सगळ्यांची जबाबदारी आता घेऊ. उद्या खासदार झाल्यानंतर अकोल्यात एक वेळेस कमी आणू वाकचौरे साहेब, परंतु या मतदारसंघातल्या शेवटची जी काही टोकाची गाव आहे त्या गावागावांमध्ये आपण खासदार लोखंडे साहेबांना आपण घेऊन जाऊ. त्यांच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये एक चांगल्या प्रकारचा विकास या निमित्तानं आपण आपण करूया. या मतदारसंघातली काय केंद्र शासनाच्या निगडीत असलेले जी काही मोठमोठे प्रकल्प आहे, मग तोलारखिंड असेल, घाटगरचा देवीचा घाट असेल, एम I D C असेल, या तालुक्यामध्ये पर्यटन जास्त येण्यासाठी या तालुक्यातले काही चौपदरीकरण, काही रस्ते होणं काळाची गरज आहे. ही सगळी विकास कामं आपण लोखंडे साहेबांच्या माध्यमातून आपण ती करून घेऊ. त्यासाठी आपण सर्वजण त्यांच्याबरोबर राहू. आणि म्हणून हा निर्णय घेण्यासाठी, ही भूमिका जाहीर करण्यासाठी आपण सर्वांनी एक चांगल्या प्रकारची पत्रकार परिषद या निमित्ताने या ठिकाणी आयोजित केली. आपण सर्वजण या पत्रकार परिषदेसाठी अत्यंत मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो. जाता जाता मित्रांनो, तुम्हाला सर्वांना एक प्रामाणिकपणाने एक विनंती करतो. खूप मोठे दिग्गज नेते या निवडणुकीमध्ये लोखंडे साहेबांबरोबर आहे, परंतु आपण गाफील न राहता कोण किती प्रामाणिकपणाने मदत करते मंडलिक साहेब आम्हाला माहित नाही. इतके मोठे रेणुकादास साहेब नेते लोखंडे साहेबांबरोबर असताना देखील सुद्धा आजपर्यंत कालपर्यंत देखील सुद्धा वातावरण थोडंसं निगेटिव्ह आहे. आणि म्हणून आम्ही प्रामाणिकपणाने सांगतो, आई शपथ घेऊन सांगतो, जे काय करायचं ते लोखंडे साहेबांसाठी आम्ही प्रामाणिक करू. लोखंडे साहेबांना कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही निवडून आणू अशा प्रकारची शपथ आम्ही सर्वांनी घेतलेली आहे. जशी शपथ आम्ही घेतली तशी इतर नेत्यांनी सुद्धा एक प्रामाणिकपणाने त्यांना जर मदत जर केली तर मी मगाशी जसं सांगितलं तसं या तालुक्यामध्ये खासदार लोखंडे साहेबांना एक लाखापेक्षा पंधरा ते वीस हजार मतं लोखंडे साहेबांना पडतील अशा प्रकारची प्रत्येक माणसाची ताकद आहे. एका बाजूला पिचड कुटुंबात ठरवलं तर त्यांची या तालुक्यामध्ये ताकद आहे. लांबटेने त्या दिवशी शक्ती प्रदर्शन केलं, त्यांनी जर ग्राउंड लेवल एक चांगल्या पद्धतीने जर लक्ष जर दिलं, मतं जर काढले तर त्यांची एक चांगल्या प्रकारची मदत होईल. एक बा-, एका बाजूला दराडे साहेबांचा समशेरपूर गट लोखंडे साहेबांना मदत करतोय, ती सगळी मतं त्यांना या ठिकाणी पडतील. दुसऱ्या बाजूला जालिंदर भाऊ आहेत, कैलास भाऊ आहे, गायकर साहेबांची प्रचंड मोठी ताकद या या दोन तीन पट्ट्यामध्ये बहुजन समाजामध्ये आपण सर्वजण पाहतोय. आणि म्हणून या पाच सहा लोकांनी पोकर साहेब जर चांगल्या पद्धतीने प्रामाणिकपणे जर मदत जर केली तर akole तालुक्यामध्ये लोखंडे साहेबांना एक प्रचंड मोठं लीड या निवडणुकीमध्ये मिळतंय. ते लीड कोणत्याच भागामध्ये कोणत्याच तालुक्यामध्ये तुटणार नाही. आणि म्हणून एक प्रचंड मोठ्या मताधिक्यानं एक लोखंडे साहेबांचा या लोकसभा मतदारसंघामध्ये एक चांगल्या प्रकारचा विजय होणार आहे. शेवट शेवट का होईना पण लोखंडे साहेबांना एक चांगल्या प्रकारचं वातावरण या निमित्तानं जुळून आलेलं आहे. आणि म्हणून आपण त्या संधीचं सोनं या निमित्तानं करूया. नुसते संसद भवनामध्ये जाऊन बाकडे वाजवणारा खासदार पावडं पाठवण्यापेक्षा जर आपल्या नशिबात जर चांगली गोष्ट जर लिहिली असेल तर लोखंडे साहेब जर तिसऱ्यांदा जर खासदार जर झाले तर मला खात्री आहे हे देशातलं पहिलं मंत्रिमंडळाचं मंत्रीपद मला वाटतं शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये येऊ शकतं. ती संधी लोखंडे साहेबांना आहे. आणि जर लोखंडे साहेबांच्या माध्यमातून जर केंद्राचं मंत्रीपद आपल्या मतदारसंघामध्ये जर आलं तर त्या मंत्रिपदाच्या माध्यमातून या मतदारसंघाचा नक्की विकास झाल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा विश्वास या निमित्तानं आपण सर्वजण व्यक्त करू. माझ्यानंतर कैलास भाऊ आहेत, जालिंदर भाऊ आहेत, मोरे साहेब आणि सुषमाताई दराडे हे तीन चार लोक आपले मनोगत आपले मत या ठिकाणी व्यक्त करणार आहे. त्यांची मतं व्यक्त झाल्यानंतर आपण या पत्रकार परिषदेचा आपण समारोप करणार आहे. परंतु जाता जाता एक प्रामाणिकपणानं आपल्या सर्वांना एक विनंती करतो. मागची एक निवडणूक आपण अशीच कारखान्याची आपण लढली होती. शेवटच्या टप्प्यामध्ये गायकर साहेबांनी आपल्याला आग्रह केला होता आणि आपण गायकर साहेबांवर जायचा निर्णय घेतला. आपल्या सर्वांचं मेहनतीचं फळ एक चांगल्या पद्धतीने कामाला आलं आणि गायकर साहेबांच्या नेतृत्वामध्ये आपण सर्वांनी कारखाना जाईल अशा प्रकारची ताकद आपण तेव्हा लावली, त्यांना मदत केली. तसंच देखील सुद्धा स्वतः गायकर साहेबांचा देखील सुद्धा आपल्याला आग्रह आहे. दराडे साहेब आहेत, कैलास भाऊ आहेत, जालिंदर भाऊ वाकचौरे आहेत, या सर्वांनी आपल्याला आग्रह केलेला आहे की तुमची मदत आम्हाला या लोकसभा निवडणुकीसाठी आम्हाला लागणार आहे आणि म्हणून आपण त्यांच्या विनंतीला मान दिलेला आहे. लोखंडे साहेबांना आपण चांगल्या प्रकारची आम्ही सर्वजण मदत करणार आहे. परंतु जालिंदर भाऊ तुम्हाला एक विनंती आहे, कैलास भाऊला विनंती आहे आणि दराडे ताईंना आपल्या सर्वांना विनंती आहे, आता आम्ही तुमचं सांगून आम्ही तुम्हाला मदत करणार आहे, परंतु उद्या सात आठ महिन्यानं जेव्हा आमच्या वेळ येणार आहे तेव्हा तुम्ही अशाच ताकदीनं आमच्यावर उभे राहा, अशा प्रकारची अपेक्षा तुमच्या या माध्यमातून या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आपण सर्वजण या निमित्तानं आला त्याबद्दल तुमचं सर्वांचं मी मनापासून सहर्ष स्वागत करतो. आम्हाला सगळ्यांना जालिंद्र भाऊ तर बोलणारच आहे, परंतु या तालुक्यानं आतापर्यंत पडद्यामागचा हिरो या तालुक्यानं पाहिलाय, परंतु आम्हाला ते मान्य नाही. आम्हाला पडद्यासमोर येऊन बोलणारा माणूस कैलास भाऊंची अपेक्षा तुम्ही या ठिकाणी बोललं पाहिजे. तुम्ही जर बोलणार नसेल तर आम्ही मदत करणार नाही आणि म्हणून तुमच्यामुळं आम्ही सगळा निर्णय घेतलेला आहे. म्हणून आमची सगळ्यांची अपेक्षा आहे का कैलास भाऊनी या ठिकाणी थोडंसं बोलावं, त्याच्यानंतर सुषमाताई बोलतील, नंतर मग जालिंदर भाऊ वाकचौरे बोलतील आणि शेवटी मग मोरे साहेबांचा आपण या ठिकाणी मनोगत ऐकू. परत एकदा तुम्ही सर्वजण आलात त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून आभार मानतो, स्वागत करतो आणि कैलास भाऊंना या निमित्ताने विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.